दरवर्षी महाराष्ट्र सरकार <clears throat> शेतकऱ्यासाठी नवनवीन योजना आणत असतं. यामुळे शेतकऱ्यांना त्याचा फायदा होतो आणि आपल्या शेतीमध्ये चांगल्या प्रकारे पीक घेण्यास समर्थ होतो. खालीलप्रमाणे काही योजना आहेत जे शेतकऱ्यांना माहीत असायला पाहिजे.
I wish that I could cough out my emotions
प्रधानमंत्री किसान योजना ही पहिली योजना आहे. या योजनेमध्ये सरकार दरवर्षी शेतकऱ्यांच्या खात्यात सहा हजार रुपये टाकतं आणि याचं तुम्हाला नोंदणी करावं लागते ते पी एम किसान पोर्टलवर जाऊन.
and just the right person actually matters.
त्यानंतर दुसरा आहे कृषी सिंचाई योजना. यामध्ये ठिबक सिंचन, तुषार सिंचनासाठी पंचावन्न टक्के अनुदान मिळतं, म्हणजे तुमचं पाणी वाचतं आणि उत्पादन चांगलं येतं.
Drive my to my little job,
<clears throat> याचा अर्ज महा डी बी टी पोर्टलवरून करता येतो. याच्यानंतर आहे पीक विमा योजना.
find some peace station that I throw on.
<clears throat> यामध्ये जर नैसर्गिक आपत्तीमुळे पिकाचं नुकसान झालं तर आपल्याला मदत मिळवता येते. कमी पैशात विमा काढता येतो, नुकसान भरपाई लवकर मिळते.
But I wish there was a sign with your name as the title.
यासाठी गावातील कृषी कार्यालयात तुम्ही संपर्क नक्कीच साधा मित्रांनो. खाली आहे उन्नत शेती.
I wish there was a song
समृद्ध शेतकरी योजना शेतकऱ्यांना नव्या तंत्रज्ञानाचं प्रशिक्षण देते. मोबाईल, मशीन, डिजिटल साधनं वापरून आपलं उत्पादन वाढवता येतं. शेतीसाठी सुविधा योजना म्हणजे कोल्ड स्टोरेज प्रक्रिया युनिटसाठी अनुदान मिळवता येतं. यामुळे शेतमाल जास्त काळ टिकतो आणि चांगला भाव मिळतो. मागेल त्याला शेततळे ही योजनाही महत्त्वाची आहे मित्रांनो. पावसाचं पाणी साठवण्यासाठी उपयोगी आहे. यामध्ये शेतात तळे खोदण्यासाठी सरकारकडून तुम्हाला मदत मिळते.
and the moves that I hate tend to embrace.
पुढील योजना आहे <clears throat> ऊस तोडणी यंत्र योजना.
Wonder why I'm so opposite, I'm so backwards, upside down,
यामधून शेतकऱ्यांना ऊस तोडणीसाठी machine घेता येतं. त्यासाठी पन्नास टक्के अनुदान आहे. form house कर्ज योजना ही पण एक योजना आहे.
but I've got no frown on my little face.
शेतात घर बांधण्यासाठी कमी व्याजदरात कर्ज मिळतं.
Why am I so freaking cute sometimes?
हे बँक of इंडियाकडून मिळतं. बँक ऑफ इंडियामध्ये जाऊन तुम्ही याची चौकशी करू शकता. फळबाग लागवड योजना जशी आंबा, पेरू, चिकू यासाठी आहे. यामध्ये झाडं लावण्यासाठी अनुदान दिलं जातं. यासाठी ग्रामसभेत नोंदणी करावी लागते. सर्व योजनेत सहभाग होण्यासाठी तुम्हाला सोप्या पद्धतीचा अर्ज कसा करावा ते सांगतो.
You
Maha D B T पोर्टलवर जा, पी एम किसान पोर्टल वापरा किंवा जवळच्या कृषी कार्यालयात किंवा बँकेत भेट द्या.
feeling
या योजना वापरल्या तर शेतात फायदा होईल, तुमचं उत्पन्न वाढू शकतं. संकटात सरकारकडून योग्य आणि वेळेत मि मदत मिळेल. चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका व नवीन अपडेटसाठी चॅनेलवरती भेट देत राहा. धन्यवाद.